C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संभाजी भिडेवर गुन्हा दाखल करून अटक करा. छत्रपतींचा अपमान करणाऱ्या वाचाळवीर संभाजी भिडेवर शिवद्रोहाचा गुन्हा दाखल करून अटक करा, अशी मागणी शिवप्रेमी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक, इतिहासाचे मार्गदर्शक तथा राष्ट्रीय मराठवाडा इतिहास परिषदेचे अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर गोपाल बचरे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव सर यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशन लोणार येथे फर्याद देऊन गुन्हा दाखल होण्यासाठी आंदोलन केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह अनेक महामानवांविषयी संभाजी भिडे या विकृत व्यक्तीने यापूर्वीही वादग्रस्त वक्तव्य केलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण देशाचे आराध्य दैवत आहे. त्यांचा इतिहास आणि व्यवस्थापनाचे धडे संपूर्ण जगातील विद्यापीठात शिकवले जाते. सहा जूनला महाराजांचा राज्याभिषेक सोहळा असतो आणि स्वराज्याची राजधानी रायगडावर तो भव्य प्रमाणात दरवर्षी लाखो शिवप्रेमींच्या उपस्थितीत साजरा होत असतो. कोल्हापूर येथे सहा जून हा राज्याभिषेक सोहळाच नामशेष करून टाकला पाहिजे असे निर्लज्ज वक्तव्य करणारा वाचाळवीर, मनोविकृत व शिवद्रोही संभाजी भिडे याच्यावर शिवद्रोहाचा गुन्हा दाखल करून ताबडतोब अटक झाली पाहिजे, अशी मागणी शिवप्रेमी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक, इतिहासाचे मार्गदर्शक तथा राष्ट्रीय मराठवाडा इतिहास परिषदेचे अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर गोपाल बचरे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, शहर संघटक तानाजी मापारी, विभाग प्रमुख गोपाल मापारी, अल्पसंख्याक तालुका प्रमुख अशफाक खान, अल्पसंख्याक शहर प्रमुख इक्बाल कुरेशी, अल्पसंख्याकांचे फहीम खान, विभाग प्रमुख तानाजी अंभोरे, ज्ञानेश्वर दूध मोगरे, युवा शहर प्रमुख श्रीकांत मादणकर, युवा तालुका उपप्रमुख अमोल सुटे, विजय घोडके, मंगेश मोरे, रवींद्र जाधव, शेख शमीम, कैलास जावळे, गणेश भोसले, रामा जावळे यांच्यासह मोठ्या संख्येने उपस्थित शिवसैनिकांनी पोलीस स्टेशन लोणार येथे फर्याद देऊन गुन्हा नोंद करण्यासाठी आंदोलन केले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेका निमित्त होत असतो, त्या सोहळ्याला नामशेष करण्याची भाषा या नामर्द व्यक्तीने केलेली आहे. त्या नाम नामर्दाच्या विरोधात पोलीस स्टेशन लोणार येथे गुन्हा दाखल करण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व पदाधिकारी जमलेले आहेत. या नराधमावर गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे.